घरी पूजा असली किंवा गणपती बाप्पाच्या नैवेद्याला, सत्यनारायण पूजेला आवर्जून बनवला जाणारा गोड पदार्थ म्हणजे शिरा. इतर वेळी केला जाणारा शिरा आणि खास पूजेवेळी बनवला जाणारा शिरा काहीही म्हणा वेगळाच लागतो. प्रसादाचा शिरा खाल्ल्यानंतर दुसऱ्या कोणत्याही प्रकारचा शिरा खाण्याची इच्छा होत नाही. इतर दिवशी आपण कितीही प्रयत्न केले तरी त्या शिऱ्याला प्रसादाच्या शिऱ्याची चव येत नाहीत. प्रत्येकाची शिरा बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण परफेक्ट शिरा प्रत्येकालाच करायला जमतो असे नाही. कधी रवा व्यवस्थित भाजला जात नाही, तर कधी तूप कमी पडतं, तर कधी शिरा कमी गोड बनतो. काही छोट्या छोट्या चुकांमुळे आपल्याला हवा तसा शिरा बनत नाहीत. या सगळ्या चुका होऊ नयेत म्हणून प्रसादाच्या शिऱ्याची परफेक्ट रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तसेच काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. प्रसादाचा शिरा अगदी पारंपरिक पद्धतीने कसा करायचा हेच आपण आज बघणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हा शिरा नेहमी सव्वाच्या प्रमाणात करायचा असतो, म्हणजे सव्वा वाटी, सव्वा किलो अशा प्रमाणामध्ये तो केला जातो. तर त्यासाठी एक वाटी घ्यायची आहे आणि याच वाटीने सगळे जिन्नस सव्वा वाटीच्या प्रमाणात घ्यायचे. जर तुम्हाला यापेक्षा मोठी किंवा लहान वाटी घ्यायची असेल तर जी वाटी तुम्ही घेणार त्याच वाटीने सगळे जिन्नस सव्वा वाटीच्या प्रमाणातच घ्या. मी घेतलेल्या या वाटीने सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. जाड रवा मी इथे वापरला. प्रसादाला नेहमी असा जाड रवाच वापरावा, म्हणजे प्रसाद छान दाणेदार होतो. तसेच सव्वा वाटी साखर घेतलेली आहेत आणि सव्वा वाटी दूध घेतलं आणि तसेच सव्वा वाटी तूप घेतलेले आहेत. तूप मोजून घेताना ते वितळून घ्या. जर घट्ट तूप तुम्ही मोजून घेतले तर ते वितळल्यावर ते खूप जास्त होईल आणि प्रसाद तुपकट होईल आणि चिकट सुद्धा होईल. इथे मी सव्वा केळीचे काप घेतलेले आहेत. केळी छान अशी पिकलेली असावी. तसेच काही ड्रायफ्रूट्ससुद्धा घेतलेले आहेत. 5 काजू, 5 बदाम घेतलेले आहेत, काही मनुके आणि 4 वेलची घेतलेली आहेत. या वेलचीची आपण नंतर पावडर तयार करून घेणार आहोत. प्रसादात ड्रायफ्रूट्स हे पूर्णपणे ऑप्शनल असतात, तसंच यांचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक मोठं असं भांडं घ्यायचं आहे आणि यात आपण घेतलेलं सव्वा वाटी दूध घालायचं आहे आणि त्याच वाटीने सव्वा वाटी पाणीसुद्धा घालूया. पाणी न घालता सुद्धा हा प्रसाद करू शकता, पण घेतलेल्या सव्वा वाटी दुधाच्या प्रमाणापेक्षा दुप्पट दूध इथे वापरा. त्यासाठी तुम्ही 2.5 वाटी दुधाचा वापर करा. आता घेतलेल्या सव्वा वाटी तुपाच्या प्रमाणातलं अगदी 1 चमचा तूप यात घालायचं. यामुळे प्रसाद छान मऊसूत होतो आणि हे आता मंद आचेवर बाजूला उकळायला ठेवायचं.
आता गॅसवर एक जाड तळाची कढई तापायला ठेवायची आणि यात सगळं तूप घालून एक चमचा तूप शिल्लक राहील एवढं ठेवायचं. तूप अगदी मंद गॅसवरती तापवून घ्यायचं. आता हे तूप योग्य प्रमाणात तापलं की नाही हे बघण्यासाठी तुपात चिमूटभर रवा सोडायचा. बघा, रवा टाकताच तो अगदी वर फुलून आला आहे, म्हणजे तूप व्यवस्थित तापलं आहे. गॅसची फ्लेम अजूनही मंदच ठेवायची आहे आणि आता हा सगळा रवा तुपात घालायचा आहे. रवा आपल्याला 2 ते 3 मिनिट मंद आचेवरच परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही अजिबात वाढवायची नाहीत. रवा सतत परतवत राहायचा, कारण तूप व्यवस्थित तापलं असल्यामुळे रवा सतत परतवत न राहिल्याने काही सेकंदातच तो करपू शकतो. 2 ते 3 मिनिटांनंतर हा रवा फुलायला सुरुवात होते आणि आता या स्टेजला यात आपण ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स परतवून घेतले की लगेच यात केळीचे काप घालायचे. केळी छान परतवून घेत चमच्याच्या मदतीने बारीक तुकडे करायचे आणि प्रेस करून करून मॅश करून घ्यायचे. प्रसादामध्ये जर या स्टेजला केळ घातलं आणि तुपामध्ये ते परतवून घेतलं तर ते अजिबात काळं पडत नाहीत. काही जण प्रसाद तयार करून झाला की नंतर त्यावर केळं घालतात, पण असं केलं तर केळं काळं पडतातच, पण खाताना सुद्धा व्यवस्थित वाटत नाहीत. पण आपण व्यवस्थित केळ तुपामध्ये परतवून घेतलेले आहे, त्यामुळे ते रव्यामध्ये छान एकजीव होऊन जाते आणि प्रसादाला छान त्याचा फ्लेवरसुद्धा येतो. 5 ते 6 मिनिटांनंतर रव्याचा रंग हलकासा चेंज झाला म्हणजे तो व्यवस्थित भाजला आहे. लक्षात ठेवा, रवा मंद गॅसवरच लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा, खूप जास्त लाल नाही करायचा. आपल्याला आता यात घालायचं आहे उकळतं दूध. काळजीपूर्वक यात दूध घाला, कारण रवा पण गरम आहे आणि दूध सुद्धा उकळत आहे, यामुळे हातावर शिंतोडे उडू शकतील. छान मिक्स करून घ्यायचं. सगळं दूध घातल्यावर रवा साधारण 1.5-2 मिनिटांनंतरच सगळं दूध शोषून घेते. आता झाकून देऊन एक छान वाफ काढून घेऊ, म्हणजे रवा छान फुलून येईल. 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघू. हे बघा, कडेने असं तूप सुटलेलं आहे, रवा छान शिजलेला आहे. यात आता घालूया साखर. साखर घालून मिक्स करून घेऊ. गरम रव्यामध्ये साखर घातल्यामुळे साखर घातल्या घातल्या लगेच वितळायला सुरुवात होते.
साखर वितळून मिश्रण थोडं पातळ होते, पण ते सतत परतवत राहायचं.
साखर विरघळली की हे आता झाकून देऊ आणि परत एक वाफ काढून घ्यायची. आता 2 मिनिटांनंतर झाकण काढून बघू. प्रसादाचा शिरा अगदी छान फुलून आला आहे आणि छान मऊसुद्धा झालेला आहे.
आता यात अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडर प्रसादामध्ये नक्कीच वापरा, यामुळे प्रसादाला छान सुगंध येतो आणि चवसुद्धा छान येते. आणि आता तुळशीची 2 पानंसुद्धा घालायची. तुळशीला खूप पवित्र मानलं जातं, यामुळे प्रसादात तुळशीची पानं नक्कीच घाला. रवा भाजताना जे आपण 1 चमचा तूप बाजूला काढून ठेवलं होतं ते आपण या प्रसादामध्ये घालायचं. असं वरून तूप घातल्याने प्रसाद अगदी छान मऊसूत होतो. मऊसूत आणि मधुर प्रसादाचा शिरा इथे तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच करून बघा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.